प्रमाणे कल्याण डोंबिवलीमधून Shrikant Shinde यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली. त्यानंतर राज ठाकरेंची त्यांनी भेट घेतलेली आहे. बाळासाहेबांना त्यांनी अभिवादन केलं आणि आपण त्यांच्याशी आता थेट संवाद साधूया. राज ठाकरेंची तुम्ही भेट घेतली, काय कानमंत्र दिलं नक्की तुम्हाला?
त्यांनी सांगितलं आहे माझा आशीर्वाद आहे तुम्हाला, आणि पूर्ण त्यांनी बिनशर्त पाठिंबा ऑलरेडी दिलेला आहे महायुतीला, आणि त्यांच्या येण्याने महायुतीची ताकद वाढलेली आहे. त्यांचे मेळावे ते घेतील येणाऱ्या काळामध्ये, तर नक्कीच मोठी ताकद जी आहे महायुतीच्या उमेदवारांच्या मागे उभी राहील आणि महायुतीचे उमेदवार जास्तीत जास्त मताधिक्याने कसे निवडून येतील त्याच्यासाठी मनसेचा आणि सगळ्या त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो फायदा होईल.
सर, एकदम शेवटच्या क्षणी तुमच्या नावाची घोषणा झालेली आहे. जे तुमचे बालेकिल्ले आहेत त्या बालेकिल्ल्यांवरती सुद्धा तुम्ही आज उमेदवार जाहीर केलेत. नक्की यावरून सुद्धा अनेक आरोप प्रत्यारोप झाले. विरोधकांनी टीका केली की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतःच्या बालेकिल्ल्यावरती आपला उमेदवार जाहीर करू शकत नाही. तर महायुतीमध्ये काय घडत होतं जेणेकरून तुम्हाला एवढा वेळ लागला स्वतःच्या बालेकिल्ल्यांवरती उमेदवार जाहीर करण्यास?
बघा, हे सगळे 4 पक्ष 5 पक्ष एकत्र आलेले आहेत. हे 5 पक्ष जे आहे हे बाबा तुम्हाला एवढ्या जागा, मला एवढ्या जागा, आकड्याचा खेळ नाही आहे, हा विचाराचा आहे. विचार जे आहेत हे एका विचाराने आम्ही एकत्र आलो आहे, एका आयडिओलॉजीने आम्हाला सगळ्यांना जोडून ठेवलेलं आहे. महाराष्ट्राच्या हिताच्या विचाराने जे आहे ते आम्ही सगळे एकत्र आलो आहे. तर मला वाटतं या सगळ्या गोष्टींमध्ये पेशन्स हे खूप महत्त्वाचं असतं आणि मला वाटतं सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी मिळून हे सर्व ठरवलेलं आहे आणि जिथे ज्याची जास्त ताकद आहे तिथे जे आहे बाकीचे पक्ष जे आहेत हे तिथे त्या पक्षाच्या उमेदवाराला जे आहे ते पूर्णपणे निवडून आणण्यासाठी जे आहे हे मदत करणार आहेत. आपल्याला देशामध्ये जे आहे पुन्हा एकदा जे आहे मोदी साहेबांना जास्तीत जास्त खासदार पाठवून जे आहे पुन्हा पंतप्रधानपदी बघायचं आहे, कारण की गेल्या 10 वर्षामध्ये झालेला जो विकास आहे, जे डेव्हलपमेंट आहे, जो वाढता आलेख आहे त्याला कंटिन्यू ठेवायचं आहे, पण ह्यावेळेस एका रेकॉर्ड नंबर्सनी. तर मला वाटतं ह्याच्यासाठी सगळे आता पक्ष जे आहेत हे एकत्र येऊन काम करतायत. तुमचं पण स्पेक्युलेशन्स आता संपलेले आहेत की बाबा 48च्या 48 जागा ज्या आहेत त्या आता घोषित झालेल्या आहेत. आता सगळे लोक जे आहेत ते कामाला लागलेले आहेत आणि मोठ्या मताधिक्याने जे आहे हे सगळे जागा जे आहेत ते निवडून येतील. NDA.
महाराष्ट्रामध्ये सेना विरुद्ध सेना अशी लढाई होते असं बोललं जाते. महाराष्ट्रामध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई होते असं बोललं जाते. तुमच्या मतदारसंघामध्ये सुद्धा ठाकरे गटाचा उमेदवार आहे, तर याचा
शिवसेना विरुद्ध उबाठा, शिवसेना विरुद्ध उबाठा, पण मला वाटतं आमची जी लढाई आहे ही शिवसेना विरुद्ध जी आहे ते इंडिया अलायन्स आहे, कारण की आता उबाठाची किती ताकद राहिली आहे ते तुम्हाला 4 तारखेला कळेल.
याचा तुमच्या मतांवरती किती परिणाम होईल? कारण शिवसैनिक हे सुद्धा दोन्ही गटामध्ये गेले आहेत, तर याचा परिणाम कशा पद्धतीने?
मला वाटतं बघा, लोकं जी आहेत, शिवसैनिक जे आहेत, जे काम करतो ना व्यक्ती, जो काम करतो नेता, त्याच्याबरोबर राहतात.
काम करणारे नेते, कशा प्रकारे काम करणारे नेते जे आहे लोकांनी महाराष्ट्राने पाहिलं आहे. 2.5 वर्षामध्ये 2.5 दिवस जे आहे मंत्रालयात जाण्याचा रेकॉर्ड एकाने केला आहे आणि एका मुख्यमंत्र्यांनी जे आहे हे 2.5 तास पण घरी न जाता लोकांसाठी काम करण्याचा रेकॉर्ड त्यांचा एक वेगळा आहे. तर लोकं जे आहेत हे काम करणाऱ्याच्या बरोबर उभे राहणार की काम नाही करणाऱ्याच्या बरोबर उभं राहणार? आणि मला वाटतं बघा, लोकांच्या सुखादुखात लोकांना काय हवं आहे त्याच्यासाठी सरकार जे आहे काम करतं. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये काय झालं होतं? 2.5 वर्षामध्ये साधं लोकांना जे आहे हे मुख्यमंत्री सहायता निधी पण मिळत नव्हती. आज आम्ही जे आहे आमच्या सरकारने जे आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी जे आहे 200 कोटी रुपयापेक्षा जास्त जे आहे वितरित केलेले आहेत. तर लोकं जे काम करतात त्यांच्याबरोबर राहणार का फक्त सिंपती सिंपती करत राहणार, बुडबुडे करत राहणार त्यांच्याबरोबर राहणार की ज्यांच्याबरोबर ज्यांनी जे आहे कोविडमध्ये घोटाळा केले, भ्रष्टाचार केले, खिचडीमध्ये घोटाळे केले, भ्रष्टाचार केले त्यांच्याबरोबर राहणार?
नक्की. शेवटचा प्रश्न, आता निवडणूक जाहीर झालेली आहे, तुमच्या नावाची घोषणा झालेली आहे. आदित्य ठाकरेंनी निवडणूक जाहीर होण्यापूर्वी अनेक चॅलेंज तुम्हाला आणि मुख्यमंत्र्यांना दिले होते. आज तुम्हाला उमेदवारी जाहीर झाली, तुमचं काय चॅलेंज असणार आता त्यांना?
मी तर चॅलेंज दिलं होतं येऊन उभे राहा करून, ते चॅलेंज देणाऱ्यांनी जे आहे ते स्वीकारलं नाही. तुम्ही त्यांना हे जाऊन प्रश्न विचारले पाहिजे, काय झालं बाबा चॅलेंजचं, काय झालं, तुम्हाला तुमची माहिती पडली का कल्याणमध्ये आणि ठाण्यामध्ये काय परिस्थिती आहे ती? परिस्थिती बोलतोय हां, मला हे अपशब्द मी वापरत नाही कारण की आमच्यावरती संस्कार जे आहेत चांगले आहेत. आज बाळासाहेबांच्या या पावनभूमीमध्ये आम्ही उभे आहोत. जे त्यांच्यावरती संस्कार झालेत ते आज लोकांना दिसत आहेत. वेगवेगळे शब्द, गलिच्छ शब्द जे आहेत हे वापरण्याचं काम जे करत आहेत तिथे.
म्हणजे तुमचं आव्हान काय असणार त्यांना आता?
आमचं काय आव्हान दिलं तर आव्हान स्वीकारलंच नाही, काय करू मी?
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तरी होते आपल्यासोबत Shrikant Shinde, ज्यांना आज उमेदवारी जी आहे ती जाहीर करण्यात आली. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.
कल्याणचा.